खंत आहे पण नाराज नाही, मोदींना पंतप्रधान करण्यासाठी काम करणार भावना गवळी. शिवसेनेच्या खासदार भावना गवळी यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका मांडलेली आहे. यावेळी यवतमाळ आणि वाशिमचे जिल्हाप्रमुख उपस्थित होते. गेल्या पंचवीस वर्षांपासून मी मतदारसंघाचा प्रतिनिधित्व करत आहे. माझ्या कार्यकाळात अनेक कामे मी केली. अकोला ते पूर्णा रेल मार्ग मी पुढाकार घेऊन ब्रॉड गेज तयार केलाय. वर्धा नांदेड रेल्वे मार्ग मी पुढाकार घेऊन कामं केलेली आहेत. मी नाराज नसल्याचं त्यांनी म्हटलंय, पण मला या गोष्टीची खंत आहे की मी कुठे कमी पडली हे मला पाहावं लागेल असं देखील त्या म्हणाल्या. माझ्यासाठी पक्ष महत्त्वाचा आहे, पक्षाचे नेते महत्त्वाचे आहेत, माझ्यासाठी शिंदे साहेबच महत्त्वाचे आहेत, आदरणीय मोदी साहेब महत्त्वाचे आहेत. फडणवीस साहेबांनी मतदारसंघाच्या विकासासाठी पाठबळ दिलंय. मुख्यमंत्री शिंदे साहेबांसोबत अनेक मुद्द्यांवर पक्षाच्या दृष्टिकोनातून चर्चा झालेली आहे. उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी मला दिलेली आहे, त्यांच्यासाठी मी प्रचार करेल, यात काही दुमत नाही असं भावना गवळी यांनी म्हटलंय. मी प्रचाराला जात नसल्यानं नाराज असल्याच्या चर्चा आहेत. मी नाराज होणार नाही, मला खंत आहे. मी इतकी वर्ष कामं केली तरीही तिकीट दिलेलं नाही. इतर खासदारांना उमेदवारी मिळाली, मला खंत वाटली, त्यामुळे मी बाहेर पडली नाही. मुख्यमंत्री माझ्या पक्षाचे सर्वेसर्वा आहेत. माझ्या वडिलांनी पंच्याऐंशी पासून शिवसेनेचं काम केलंय. आमच्या घराने शा-, पक्षासाठी योगदान दिलं. मुख्यमंत्र्यांचे हात मजबूत करण्यासाठी मी मैदानात उतरणार आहे. जयश्रीताईंचे हात मजबूत करणार आहे, मोदींचे हात मजबूत करणार आहे असेही त्यांनी यावेळी म्हटलं.
एवढेच नाही, अनेक कामं मला सांगता येतील की जी माझ्या या पंचवीस वर्षामध्ये मी केलीत. आणि हे कामं मी आपल्याला का सांगते तर बऱ्याच वेळेला अशा चर्चा झाल्यात की खासदारांनी काम केलं नाही किंवा त्याच्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली नसेल वगैरे वगैरे, ज्या काही चर्चा होत्या त्या चर्चेला कुठेतरी उत्तर द्यावं म्हणून आज मी हा माझा या ठिकाणी केलेला हा जो काही लेखाजोखा आहे तो तुमच्याकडे मी सगळा देणारच आहे. याच्यामध्ये संपूर्ण माहिती आहे, कदाचित माझी काही माहिती सुटली पण असू शकते. तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याची मागणी होती, तोही केला. आंबेडकरांच्या पुतळ्याला अनेक मोठ्या प्रमाणामध्ये निधीसुद्धा मी या ठिकाणी दिला. असे जी कामं आहेत ते कामं या मतदारसंघामध्ये गेल्या पंचवीस वर्षामध्ये केलेले आहेत. परंतु एक गोष्ट या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की अशा पण चर्चा मी प्रचाराला निघाली नसल्यामुळे झाल्या की मी नाराज आहे. एक गोष्ट आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छिते, नाराज होणाऱ्यापैकी मी नाही आहे. मला खंत जरूर वाटला की मी इतके वर्ष काम केलेत आणि इतके वर्ष काम केल्यानंतर मला एकदमच कसं काय असं होऊ शकतं, कारण बाकीच्या अनेक खासदारांना पाच वेळेला असतील, तीन वेळेला असतील, कोणी चार वेळेला असतील, त्या सगळ्यांना या ठिकाणी उमेदवारी मिळाली. त्याच्यामुळे मला खंत वाटली आणि म्हणून कदाचित थोडंसं मला ती खंत असल्यामुळे मी बाहेर पडले नाही. परंतु आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी ज्या पद्धतीने या राज्यामध्ये काम उभं केलं ते आमचे सर्वासर्व आहेत आमच्या पक्षाचे. आणि तुम्ही सगळ्यांनी बघितलं की माझ्या वडिलांनी जे काही शिवसेनेचं काम या ठिकाणी पंच्याऐंशीपासून सुरू केलं आणि शिवसेना मुळामध्ये आमच्या म्हणजे घराने त्यासाठी योगदान दिलेलं आहे. आणि ते करत असताना आज रोजी आदरणीय शिंदेसाहेब ज्या पद्धतीने काम करतात, रात्रीचे बारा वाजू दे, चार वाजू दे, पाच वाजू दे, लोकांसाठी पोटतिडकीने काम करतायत, त्या त्यांनी जे काम केलेलं आहे आणि त्यांचे हात मजबूत करण्यासाठी मी आता मैदानामध्ये आपल्या उमेदवार जे आहेत जयश्रीताई त्यांच्यासाठी उतरणार आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं आहे की आदरणीय या देशाचे प्रधानमंत्री, यशस्वी प्रधानमंत्री मी असं म्हणेल, नरेंद्रजी मोदी साहेबांचा नारा आहे चारशे चारशे पार, आणि त्याला सुद्धा साथ देण्यासाठी निश्चित हे माझं कर्तव्य आहे की मी या ठिकाणी महायुतीचा या आपल्या उमेदवारासाठी काम करण्याच्या दृष्टिकोनातून मी समोर निघालेली आहे. या ठिकाणी.
Bureau report, S B N Marathi.